नमस्कार. घटना आहे पुण्यातील कात्रजची. राहुल बाबू सेटिया हा कात्रजच्या संतोषनगरमध्ये राहत होता. आई वडील, दोन मोठे भाऊ, त्यांच्या बायका आणि मुलं असा त्यांचा एकत्रित परिवार होता. त्यांचा जमीन खरेदी करण्याचा व्यवसाय होता आणि त्यांची पुण्यासह आसपासच्या भागात चांगली ओळख देखील होती. 30 एप्रिल 2025 रोजी राहुलने इंडिया गेट लॉजच्या रूम नंबर 304मध्ये आत्महत्या केली. 2 दिवसापासून तो लॉजमध्ये आपली मैत्रीण Sakshi Waghchoure हिच्यासोबत होता. दरम्यान साक्षी ही बाथरूममध्ये असताना राहुलने तिच्या ओढणीने गळफास घेतला, ज्यानंतर त्याला माई मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं, ज्यानंतर ससून रुग्णालयात त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. राहुल हा गेल्या काही दिवसापासून तणावात होता आणि त्याने याची माहिती आपल्या कुटुंबियांना सुद्धा दिली होती. त्याचं झालं असं की एके दिवशी राहुलचा भाऊ साईराजची मुलगी आर्याने त्याला एका मुलीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलताना पाहिलं होतं, ज्यानंतर तिने आपल्या वडिलांना ही बाब सांगितली. पुढे राहुलला त्याच्या कुटुंबियांकडून यावर विचारणा करण्यात आली असता त्याने सांगितलं की माझी Sakshi Waghchoure या नावाची एक मैत्रीण आहे. मला ती वारंवार भेटण्यासाठी आणि पैशासाठी त्रास देते. मला तिच्या या त्रासामुळे स्वतःला बरं वाईट करावंसं वाटतं, पण तुम्ही चिंता करू नका, मी लवकरच या विषयातून बाहेर येईल, असं राहुल त्यावेळी म्हणाला होता. पुढे राहुलच्या आत्महत्येनंतर त्याचा मित्र सागर भोसलेने सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला. त्याने सांगितलं की साक्षी ही वारंवार राहुलला फोन करून पैशाची मागणी करायची, तसंच पैसे दिले नाही तर तुझे फोटो आणि रेकॉर्डिंग व्हायरल करून तुझं वैयक्तिक आयुष्य बर्बाद करेल अशा धमक्या द्यायची. राहुलने आत्महत्यापूर्वी दिलेली माहिती आणि सागर भोसलेचा त्याला दुजोरा मिळाल्यानंतर राहुलचा भाऊ साईराज सेटिया याने साक्षी विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच्याकडे तिच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नव्हता आणि त्यामुळे साईराजने महिनाभर तपास केला तेव्हा त्याला मिळालेली माहिती अतिशय धक्कादायक होती. साक्षीने राहुलकडून 27,50,000 रुपये उकललेले होते, तसेच 1,20,000 रुपयांचा आयफोन घेतल्याची माहिती समोर आली. साईराज सेट्टी आणि या सगळ्या माहितीच्या आधारावर सिंहगड रोड पोलीस स्थानकात साई वाघचौरे हिच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटले की 13 ऑक्टोबर 2024 रोजी राहुलच्या वाढदिवसानिमित्त एका पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्यामध्ये त्याच्या एका मित्राने Sakshi Waghchoure सोबत त्याची ओळख करून दिली. तशी साक्षी ही महाराष्ट्राला परिचित असून पाकोळी या उपनावाने तिला सगळे ओळखतात. ती एक प्रसिद्ध लावणी कलाकार आहे आणि महाराष्ट्रभरात तिचे कार्यक्रमसुद्धा चालतात. वर तिचे 19,000पेक्षा जास्त फॉलोअर्ससुद्धा आहेत. राहुलसोबत तिची ओळख झाल्यापासून दोघांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं आणि त्यांच्यातील जवळीक जास्त वाढली. ज्या ठिकाणी साक्षीचा लावणीचा कार्यक्रम असायचा तेथे ती राहुलला फोन करून भेटायला बोलवून घ्यायची. तो कधीतरी घरी आला तर ती त्याला व्हिडिओ कॉलवर बोलायची. साक्षीचा कॉल आल्यावर राहुल पटकन उठून घराबाहेर निघून जायचा आणि थेट दुसऱ्याच दिवशी घरी यायचा. कधी कधी तर ती त्याला घराखाली उभं असल्याचं सेल्फी पाठवायची. त्यामुळे त्याला तिला भेटायला जावंच लागायचं. साक्षी ही राहुलकडे घर बांधण्यासाठी पैशाची मागणी करत होती आणि तो सुद्धा तिला वेळोवेळी पैसेही द्यायचा. राहुलचा भाऊ साईराज सेटिया सिंहगड पोलीस स्थानकात दिलेल्या फिर्यादीत त्याच्या आणि साक्षीच्या व्यवहाराची सविस्तर माहिती दिली. ती एक एक करून पाहूयात. 2 जानेवारी 2025 रोजी राहुलने आपला मित्र सिद्धेश मुथाला फोन करून साक्षीच्या अकाउंटवर 50,000 रुपये पाठवायला सांगितले. सिद्धेशने सुद्धा मैत्रीखातर अकाउंटवर पैसे पाठवले. त्यांचा हा व्यवहार फोनपेच्या माध्यमातून झाला होता. तर फेब्रुवारी महिन्यात साक्षीने राहुलकडे आयफोन घेऊन देण्याची मागणी केली, ज्यानंतर त्याने तिला 1,20,000 रुपयांचा आयफोनसुद्धा गिफ्ट केला होता. 13 मार्च 2025 रोजी साक्षीने पुन्हा पैशाची मागणी केली, तेव्हा राहुलने आपला मित्र कालिदास मगर याच्याकडून तिला तब्बल 10 लाख रुपये घेऊन दिले. 14 एप्रिल 2025च्या रात्री साक्षीचा इंदापूरला लावणीचा कार्यक्रम होता. कार्यक्रमानंतर तिने फोनवरून राहुलला घ्यायला बोलवलं होतं, ज्यानंतर तो आपला मित्र मयूर बांदल सोबत इंदापूरला गेला. तिथून येताना साक्षी राहुलला म्हणाली की तू माझ्याकडे लक्ष देत नाही, माझं काही पाहत नाही, मला घर पाहिजे, त्यासाठी पैसे दे, असं ती म्हणाली. त्यानंतर तिने त्याच्याकडे पैशासाठी तगादा लावला. परिणामी राहुलने मयूर बांदलकडे उसने पैसे मागितले, ज्यानंतर त्याने आपल्या उंडरीच्या घरातून 15 लाख रुपये आणून दिले. पुढे त्याच्या अगदी 6 महिन्यातच म्हणजेच 20 एप्रिल रोजी साक्षीने पुन्हा एकदा राहुलकडे पैशाची मागणी केली, ज्यानंतर त्याने आपला मित्र ऋषिकेश शिरगावकरला सांगून 2 लाख रुपये आणि एक साडी पोर्टर ॲपच्या माध्यमातून इंडिया गेट लॉजवर पाठवली होती. असा सगळा जवळपास 27 ते 28 लाखाचा व्यवहार दोघांमध्ये झाला होता. पण साक्षी राहुलकडे आणखी पैशाची मागणी करत होती. ती त्याला तसंच वारंवार ब्लॅकमेल सुद्धा करायची. तिच्या या अशा वागण्याला तो कंटाळला होता. त्यानंतर 28 एप्रिल 2025 रोजी राहुल आणि साक्षी नवले पुलाजवळ असणाऱ्या इंडिया गेट लॉजच्या खाली क्रमांक 304 मध्ये गेले. त्यांनी 2 दिवस तिथेच काढले आणि त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला.
पुढे साक्षी ही बाथरूममध्ये असताना राहुलने तिच्या ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. राहुलच्या आत्महत्येनंतर त्याच्या मित्राने त्याला माई मंगेशकर रुग्णालयात दाखल केले, पण तिथे डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. राहुलने आत्महत्या केली त्यावेळी त्याचा भाऊ साईराज चेन्नईला होता. त्याला खबर लागताच त्याने पुणे गाठलं. तसंच त्यावेळी साक्षी विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता, पण कोणताही ठोस पुरावा नसल्यामुळे साईराजची तक्रार घेण्यात आली नाही. आणि त्यानंतर साईराजने महिनाभर राहुलच्या मित्राकडे तपास केला, तेव्हा सगळी माहिती समोर आली आणि 12 जून रोजी साईराजने सिंहगड पोलीस स्थानकात साक्षी विरोधात तक्रार दाखल केली. सध्या सिंहगड पोलिसांनी Sakshi Waghchoure विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पण या घटनेनंतर समोर आले की फक्त महिलांचाच नाही तर पुरुषांचा सुद्धा छळ होतो. त्यांना सुद्धा भावना असतात आणि कधी कधी त्या अनावर होऊ शकतात आणि त्या चुकीचं पावलं देखील उचलू शकतात. तुम्हाला या घटनेनंतर काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.